बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. बातमी आहे उरणमधून. उरणमधील यशस्वी हत्याकांड प्रकरणासंदर्भातली ताजी बातमी. आता साताऱ्यात सुद्धा अशीच एक खळबळजनक घटना घडली आहे. साताऱ्याच्या कराडमधील मलकापुरात प्रेमप्रकरणातून एक घटना घडली आहे. या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या प्रेयसीला तिच्या प्रियकरानं चक्क इमारतीवरून ढकलून दिलं. या तरुणी आरुषी सिंग हिचा जागीच मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुसऱ्याशी प्रेमसंबंध असल्याच्या संशयातून प्रेयसीला ध्रुव छिक्करनं इमारतीवरून ढकलून दिलंय. साताऱ्यातील कराड इथल्या कृष्णा मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्या वर्षात शिक्षण घेत होती. प्रेयसी आरुषी आणि ध्रुवमध्ये झालेल्या वादावादीत दुसऱ्याशी प्रेमसंबंध असल्याचा आरोप करत प्रियकरानं तरुणीचा दुसऱ्या मजल्यावरून ढकलून देऊन तिची हत्या केलेली आहे. या झटापटीत प्रियकरही जखमी झालाय. त्याचा पाय मोडलाच असं सांगण्यात येत आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
ते जे वाद आहे त्या वादांचा राग त्याच्या मनात होता आणि ह्याच्यावरून त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली. त्या भांडणं सुरू असताना यांच्यामध्ये वाद एवढा चिघळला की शेवटी त्या मुलांनी त्या मुलीला जिथे ते राहत होते त्या ठिकाणीवरून त्यांनी त्याला ढकलून दिला आणि ती पडल्यामुळे नंतर तिचा उपचार घेत असताना तिची मृत्यू झालेला आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थिनीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही तरुणी BHMSच्या द्वितीय वर्षात शिकत होती. तरुणाच्या एकतर्फी प्रेमाला कंटाळून या विद्यार्थिनीनं आत्महत्या केली. दरम्यान या तरुणाविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यानंतर 2 तासात आरोपीला अटक करण्यात आली आहे. सिडको पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.